नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, आज जो मुद्दा आहे हा मुद्दा आपण आज जे काही गोष्टी आहेत किंवा आजचे जे काही टॉपिक आहेत हे महापारेषण, महानिर्मिती, महावितरण. आता महापारेषणचे जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांची नियुक्तीबद्दल, वेटिंगबद्दल, तसंच महानिर्मिती महावितरणचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी निकाल कधी लागणार आहेत त्या प्रोसेस, त्याच्यानंतर टेक्निशियन 1, टेक्निशियन 2 किंवा सिनियर जे टेक्निशियन होते त्यांच्याबद्दलही आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये तर पहिला मुद्दा जो आहे की आपला महापारेषणचा, की या महापारेषणचे उमेदवार जे आहेत, पात्र उमेदवार आहेत, तर त्यांची जॉईनिंग लवकरात लवकर म्हणजे येत्या 15 ते 25 तारखेच्या किंवा 15 ते 30 तारखेच्या आतमध्ये तुम्हाला जॉईनिंग मिळून जाईल किंवा आपली पात्र उमेदवाराची यादी लागणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आता त्या उमेदवारांनी करायचं काय, आता आपण सविस्तर ह्याच्यामध्ये मुद्दे घेणार आहोत जे की स्टेप बाय स्टेप असणार आहेत. तर पात्र उमेदवारांनी पुढे काय करायचं, आता पुढे काय, जर त्यांनी जॉईनिंग, आता जॉईनिंग कुठे होणार आहे मित्रांनो की झोन वाईज, आता झोन वाईज डिव्हिजन वाईज तुमची जॉईनिंग होईल. आता जे तुम्ही फॉर्म भरताना चूज केले होते, चॉईस केले होते, त्या चॉईसनुसार भेटेल की अदरवाईज भेटेल, जे तुमच्या कॅटेगरीनुसार किंवा संख्येनुसार तुम्हाला तिथे देण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्ही जॉईनिंग करत जॉईनिंगला गेल्याच्या नंतर तुम्हाला मेडिकल गरजेचे असते. नंतर दुसरा मुद्दा आहे व्हॅलिडिटी. तर मित्रांनो, मेडिकल हे नॉर्मली तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी मेडिकल, सरकारी शासकीय मेडिकल ह्याच्यामध्ये तुम्हाला करावं लागेल. नंतर व्हॅलिडिटी हा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या विद्यार्थ्यांची व्हॅलिडिटी नाही आहे त्यांना त्यांच्या सोर्सद्वारे म्हणजे कंपनीद्वारे काय केलं जातं की पत्र दिलं जातं आणि त्या पत्राद्वारे तुम्हाला लवकरात लवकर 1 महिन्याच्या आतमध्ये तुमची व्हॅलिडिटी तयार होते मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, आता दुसरा मुद्दा आहे अपात्र उमेदवारांचं काय, की मित्रांनो जो उमेदवारांचे अपात्र आहेत त्यांचे आता नॉमिनली ज्यांच्या नावामध्ये वगैरे आहेत ते ॲफिडेव्हिटमुळे क्लिअर झाले ते अपात्र राहणार नाहीत, पण जे काही मेजरमध्ये आहेत ते अशांचे अपात्र होणार आहेत. त्याच्यानंतर आता तिसरा मुद्दा आला वेटिंगवाल्यांचा.
तर मित्रांनो, मी पहिल्यांदाही सांगितलं वेटिंगवाल्यांचं की कशा प्रकारे आपली वेटिंग राहणार आहे महापारेषणची, की ज्या पद्धतीने आपण सांगितलं की झोन वाईज आपण जर विचार केला होता तर नॉर्मली प्रत्येक झोनमध्ये जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यामध्ये जर 50 उमेदवार जर गैरहजर असतील तर त्या गैरहजर जर आपण जर केलं तर 350 ते क्वालिटी येणार. मी पहिलेही सांगितले तुम्हाला, आकडे दिले होते. त्या जर आपण हे केलं तर 500 ते 600 हे स्टार्टिंगला तुमचे वेटिंग क्लिअर होईल. पण आता ह्याच्यामध्ये मुद्दा असा आहे मित्रांनो की जेव्हा पात्र उमेदवारांची यादी लागेल किंवा अपात्र उमेदवारांची यादी लागेल त्यानुसार की तुम्हाला सिरियल वाईज घ्यायचंय का कास्ट वाईज घ्यायचंय हे जोपर्यंत यादी लागणार नाही तोपर्यंत क्लिअर होणार नाही मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा मुद्दा असा आहे की जे वेटिंगवाले आहेत त्यांचं जे क्लिअर आहे हे 1 वर्षाच्या आत लवकरात लवकर होईल. जर जे आता पहिले जे आपण सांगितलं त्याच्यामध्ये वायरमॅन वगैरे अपात्र वगैरे ते आहेत मित्रांनो. आपण नॉर्मली 500 जर उमेदवारांचं जे वेटिंगचं आहे त्या वेटिंगच्या विद्यार्थ्यांसाठी की जेव्हा पात्र उमेदवारांची यादी लागेल तेव्हा त्यांना जो जॉईनिंगसाठी वेळ दिलेला असतो मित्रांनो, की 1 महिना म्हणा 1.5 महिना जी काही कंपनी त्यांना जॉईनिंग करण्यासाठी टाइम देते, वेळ देते मित्रांनो, तो वेळ पिरियड खतम झाल्याच्या नंतर तुमचं वेटिंगवाल्यांचा विचार सुरू होतो मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यामुळे पात्र यादी लागल्याच्या नंतर 1 ते 2 महिन्यामध्ये वेटिंगवाल्यांचं सुद्धा क्लिअर होऊन जाईल. हा झाला. आता त्याच्यामध्ये नंतर जो दुसरा आहे की महानिर्मिती. आता महानिर्मितीचा जो निकाल आहे मित्रांनो तो 100% 15 ते 25 तारखेच्या आत लागणार आहे मित्रांनो. 90% वरी काम तुमचं निकालावर झालेलं आहे. 1 ते 2 आठवड्यामध्ये तुमचा निकाल लागणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर जो पुढला मुद्दा असा आहे की महावितरण. आता महानिर्मितीचा निकाल लागणार आहे, पण तो कसा लागणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. IBPSचे जे काही एक्झाम क्रिएट केलेले आहेत, घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन झालेलं आहे. याआधी महापारेषणमध्ये सुद्धा नॉर्मलायझेशन झालेलं आहे मित्रांनो. त्यामुळे हे लक्षात घ्या की नॉर्मलायझेशन IBPSने जे काही आपले महानिर्मिती आहेत, महावितरण आहेत, ह्याच्यामध्ये क्लिअर नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यामुळे थोडा वेळ लागत आहे, ते पण 1 ते 2 आठवडे म्हणजे 15 ते 25 तारखेच्या आत तुमचा 100% निकाल लागणार आहे मित्रांनो. आता त्याच्यानंतर महावितरणचा, आता मित्रांनो, महावितरणचा निकाल कसा लागेल किंवा कशावर डिपेंड आहे किंवा वेटिंग लागेल का, हे दोन मुद्दे आहेत महत्त्वाचे. तर मित्रांनो, निकाल कसा लागेल हे लक्षात घ्या. मित्रांनो, महानिर्मिती आणि महावितरण हे एकामागे एक जवळपास अंतराने परीक्षा झालेल्या आहेत, त्यांच्यामुळे ह्यांचा सुद्धा निकाल हा जवळपास अंतरानेच लागणार आहे. त्याच्या आधी सध्या महावितरणचा निकाल काम चालू आहे, त्यामुळे महावितरणचा निकालाला वेळ लागणार आहे मित्रांनो. पण आता ह्याच्यामध्ये काय फरक होणार आहे, जे महापारेषणमध्ये पात्र झालेले आहेत, डीव्ही झालेले आहेत, ते उमेदवार सुद्धा महावितरण महानिर्मितीमध्ये एक्झाम दिलेले आहेत, ते त्या पद्धतीने या महावितरण महानिर्मितीमध्ये पण डीव्हीला येतात मित्रांनो, हे लक्षात घ्या. जर महावितरण आणि महापारेषण ह्या दोघांच्या जे उमेदवार आहेत त्यांच्यावर तुमचा महावितरणचा निकाल ठरणार आहे. कारण जेव्हा जे विद्यार्थी डीव्हीला हजरच नाही, इकडे जॉईन झाल्याच्या नंतर डीव्हीला इकडे हजर होऊ शकत नाहीत, तो मुद्दा आहे. मग हे जेव्हा क्लिअर होतील तेव्हा जास्तीत जास्त उमेदवारांना महावितरणमध्ये चान्स भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आता वेटिंग कसं लागेल, जर मित्रांनो समजा आपले जे महावितरणच्या 5000 जागा होत्या, 5000 समथिंग जागा काही होत्या, त्याच्यामध्ये महापारेषण, महावितरण म्हणजे महानिर्मिती आणि महापारेषण ह्याच्यामध्ये जे काही उमेदवार होते, समजा आपण अंदाजित जरी एक 1,500 ते 2,000 जरी उमेदवार पकडले तर काय जे की इकडे महावितरणला डीव्हीला येऊ शकतात, जर ते जर डीव्हीसाठी गैरहजर असतील, अबसेंट असतील तर 100% वेटिंग लागते मित्रांनो. आणि हे लक्षात घ्या, महापारेषणपेक्षा किंवा महानिर्मितीपेक्षा महावितरणची वेटिंग लवकर क्लिअर होईल, हे सुद्धा सांगतोय मित्रांनो. हे लक्षात घ्या की महावितरण महापारेषणपेक्षा वेटिंग ही जास्त महावितरणची लवकर क्लिअर होईल मित्रांनो. हा एक मुद्दा झाला. त्याच्यानंतर मित्रांनो आता जो शेवटचा मुद्दा आपला असा आहे की टेक्निशियन 1 आणि टेक्निशियन 2 किंवा सिनियर जे टेक्निशियन आहेत त्या उमेदवारांचे मला भरपूर फोन आले की सर त्यांचा रिझल्ट काय किंवा कसा असेल. तर मित्रांनो, जे काही उमेदवार पात्र ठरलेले आहेत, डीव्ही झालेली आहे, मे महिन्यामध्ये ज्यांची काही डीव्ही झालेली आहे, आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे मित्रांनो की 70 ते 80% जे आउटसोर्सिंगमधून उमेदवार आहेत जे की त्यांच्याबाबत हे निर्णय चालू आहे, त्याच्यावर चर्चा सुद्धा झालेली आहे. 1-2 तारखेला मीटिंग सुद्धा झाली. त्याच्यानंतर मित्रांनो, ही जी टेक्निशियन 1, टेक्निशियन जे काही 2, सिनियर टेक्निशियन वगैरे आहे, याच्यामध्ये 90 ते 95% काम झालेलं आहे. लवकरच निर्णय लागेल, पण जोपर्यंत आपल्याकडे कोणता लेखी स्वरूपाचा आदेश येणार नाही, तो परिपत्रक निघणार नाही, तोपर्यंत आपण टेक्निशियन 1, टेक्निशियन 2 याच्याबद्दल काही सांगत नाही. पण मित्रांनो, आता हे लक्षात घ्या की महानिर्मिती महाजनकोचा जो काही निकाल आहे त्याच्यावर या टेक्निशियन 1, टेक्निशियन 2चा काहीही परिणाम होणार नाही. ज्या नियमाने चालू आहे, ज्या प्रकारे चालू आहे, काम गतीवर आहे, त्याचप्रमाणे त्याच गतीने तुमचं महानिर्मितीचा लागून जाईल. या दोन्हीचा कुठल्या कुठे संबंध नाहीये मित्रांनो. त्याच्यानंतर महावितरणचा जो काही निकाल आहे तो निकाल लवकरच लागेल, त्याच्यावर काम चालू आहे मित्रांनो, वर्क चालू आहे. जास्तीत जास्त जुलैच्या शेवटच्या आठवड्यात नाही तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये महावितरणचा सुद्धा निकाल लागेल मित्रांनो, हे लक्षात घ्या. पण महानिर्मितीचा, महाजनकोचा पुढील येत्या 1 ते 2 आठवड्यामध्ये 100% महाजनकोचा निकाल लागणार आहे. तर मित्रांनो, आपण एक नवीन बॅच सुरू केलेली आहे, जी की MIDC जे आता 6 ऑगस्टला जे काही विद्यार्थ्यांची उमेदवारांची एक्झाम आहे, जे की तांत्रिक सहाय्यक, वीज निर्मिती किंवा वीज तंत्री, पंप चालक, जोडारी या सर्व ट्रेडबाबत आपण एक टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. लाईव्ह सेक्शन म्हणजे बॅच तयार केलेली आहे मित्रांनो. त्यांची जी लिंक आहे टेलिग्रामची आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर जे काही अडचणी असतील आपण त्याच्यावर हे करू. आता काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सर पारेषण वेटिंगबद्दल सांगा सर. मित्रांनो, जे मी आता पहिलेही सांगितलं की आपल्याला जे वेटिंग आहे ही पात्र उमेदवाराची लागल्याच्या नंतर 1 ते 2 महिन्यामध्ये क्लिअर होऊन जाईल. जे की पहिले 1 ते म्हणजे 500च्या जवळपास जेवढे उमेदवार आहेत त्यांची क्लिअर होण्याचे खूप सगळ्यात जास्त चान्सेस आहेत मित्रांनो. रोहित माने काय म्हणतात, प्रतीक्षा यादीमध्ये रँकनुसार 272 नंबरला आहे, ECB कॅटेगरीमधून नंबर. हे का म्हणतो मित्रांनो, मी आधी सांगितलं, कारण जोपर्यंत पात्र उमेदवारांची यादी लागणार नाही तोपर्यंत कळणार नाही की आपल्याला कॅटेगरीनुसार किती गेली, म्हणजे किती पात्र, किती जी आपण यादी दिली होती DV साठी त्याच्यामध्ये किती कास्ट वाईज अपात्र ठरले ते आपण बघणारच आहोत मित्रांनो.
आता सांगितलं फड म्हणतात की महावितरणचा रिझल्ट, मी सांगतोय ना, महावितरणचा जुलैच्या शेवटच्या आठवडा ते ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते पण लागून जाईल. त्याच्यावर काम चालू आहे, वर्कमध्ये आहे, लवकरात लवकर ते पण लागून जाईल. पण जो महापारेषणचा आहे तो सुद्धा लवकरच हे होऊन जाईल, जे की 1 ते 2 आठवड्यामध्ये. कास्ट वाईज मी ते सांगतो, किल्लर वेटिंग मेन मुद्दा असा आहे की वेटिंग जो म्हणतायत ते जे पात्र मुलांची यादी लागल्याच्या नंतर त्यांना जॉईनिंगला वेळ दिला जातो, त्या वेळ पिरियड खतम झाल्या संपल्याच्या नंतरच तुम्हाला काय केलं जातं, वेटिंगचा विचार केला जातो. 1 ते 2 महिन्याचं अंतर धरून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, आपण जे आता करण बघे म्हणतात की ओपन कट ऑफ सांगा सर. मित्रांनो, आपण कट ऑफ विषयी आपण पहिलंच सांगितलेलं आहे. मित्रांनो, कट ऑफ हे असं आहे, आता सध्या जसं आपण महापारेषणला नॉर्मलायझेशन झालेलं आहे त्याच पद्धतीने पण महानिर्मिती महावितरणमध्ये नॉर्मलायझेशन होणार. काय IBPS द्वारे जे आपण एक्झाम केलेली आहे ते, कारण उमेदवारांची संख्या जास्त असल्यानं काय 1 ते 2 बॅचेमध्ये नाहीये, 3-3 शिफ्टमध्ये 4-4 शिफ्टमध्ये काय केलेले आहेत, एक्झाम घेतलेले आहेत. असिस्टंट केमिस्टचा इंटरव्ह्यू कसा असतो, वसीम शेख. तर मित्रांनो ते जो आहे त्याच्याबद्दल आपण सविस्तर हे करू. सध्या तर तो व्यतिरिक्त तिकडला नका, इकडे आपण सध्या महापारेषणची की टेक्निशियन विद्युत सहाय्यक जे टेक्निशियन आपण त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. लिस्ट आल्याच्या नंतर तुम्हाला जॉईनिंग ही 15 ते 20 दिवसात तुम्हाला आता सरळ सरळ मित्रांनो पात्र उमेदवारांची डायरेक्ट तुम्हाला जॉईनिंगच होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही. एक जॉईनिंग लिस्ट यादी लागल्याच्या 1 महिन्याच्या आत तुमची जॉईनिंगचं होऊन जाईल. महाजनकोचा रिझल्ट हा मी सांगितलं ना 1 ते 2 आठवड्यामध्ये 100% येऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाहीये. तर मित्रांनो चर्चा आपली अशीच चालू राहणार आहे. तर याआधी आपण जे सांगितलं की आपण एक बॅच चालू केलेली आहे, त्या बॅचला आवर्जून तुम्ही जॉईन व्हा. डेमो एक्झाम आहेत, त्याच्याबद्दल आपण सविस्तर एक व्हिडिओ बनवणारच आहोत. ठीक आहे, भेटूया पुढील भागामध्ये. जे काय असंच नवीन जर माहिती असेल, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जे जुने आहेत ते लाईक करा. धन्यवाद.